राज्यातील सर्वात फेमस योजना आपण जरी म्हटलं तर ladki bahin योजना ही सर्वात फेमस योजना आहे. ladki bahin योजनेमार्फत तुम्हाला दर महिन्याला दरमहा तुम्हाला पंधराशे रुपये दिले जातात, बरोबर? दर महिन्याला तुम्हाला पंधराशे रुपये येतात. मे महिन्याचे पैसे आल्यानंतर सर्वजण विचारत होते की जून महिन्याचे पैसे कधी येतील, जून महिन्याचे पंधराशे रुपये कधी येतील, याबद्दल सर्वजण विचारत होते. अखेर खुशखबर आली लाडक्या बहिणींनो, तुम्ही सर्वजण वाट बघत होते ना, तर मे नंतर आता जून महिन्याचा हप्ता जो आहे तो आता तुमच्या खात्यात येणे सुरू. कोणत्या क्षणी तुमच्या खात्यात पैसे येतील, त्यामुळे थोडी वाट बघा, जास्त काही तुम्हाला वाट बघण्याची आता गरज नाही. अचानकपणे कोणत्याही क्षणी कोणत्याही क्षणी तुमच्या खात्यात आता पैसे येतील बहिणींनो, थोडी वाट बघा, जास्त तुम्हाला वाट बघण्याची गरज नाही. ही सर्वात मोठी गुड न्यूज होती लाडक्या बहिणींसाठी, आनंदाची बातमी होती. ओके, चला पुढील अपडेट बघा.